इकडे जळगाव जिल्ह्यामध्ये Raver लोकसभा मतदारसंघात भाजपकडून खासदार Raksha Khadse यांना तिसऱ्यांदा उमेदवारी मिळाल्यानंतर त्यांच्या विरोधात राष्ट्रवादीकडून एकनाथ खडसे यांना उमेदवारी देण्यात येणार असल्याचं सांगितलं जात होतं. मात्र एकनाथ खडसे आणि त्यांच्या कन्या रोहिणी खडसे यांनी Raver लोकसभा लढवण्यास नकार दिलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी राष्ट्रवादी पक्षाची मोठी अडचण निर्माण झालेली आहे. याच संदर्भात मतदारांना नेमकं काय वाटतंय पाहूयात.
राष्ट्रवादीचेच नेते आहेत डॉक्टर सतीश पाटील, त्यांनी असं म्हटलेलं आहे की हे रक्षा खडसेंना उमेदवारी देणं आणि एकनाथ खडसेंनी उमेदवारी नाकारणं हे दिल्लीतच नक्की झालेलं होतं आणि त्याच्याचमुळे एकनाथ खडसे आणि रोहिणी खडसे या उमेदवारी स्वीकारत नाहीत.
आमचे नेते आदरणीय गिरीशभाऊ महाजन यांनी गेल्या 2 महिन्यापासून आव्हान दिलेलं होतं की आदरणीय राष्ट्रवादीचे आदरणीय नेते एकनाथरावजी खडसे यांनी भाजपच्या उमेदवाराच्या विरुद्ध यावं आणि मैदानात लढावं. त्यांनी उघड चॅलेंज दिलेलं होतं. तेव्हा खडसेंनी घुंगरू बांधले होते निवडणूक लढायला, परंतु ते आता निवडणुकीतून त्यांना माघार घेतली. जर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते भाजपचा उमेदवार निवडण्यासाठी सोयीची भूमिका घेत असतील तर ती चिंता करायचं काम राष्ट्रवादीचं आहे, भाजपचं नाही. एकंदरीत भाजपच्या सर्व नेतृत्वाला खडसे साहेबांसहित सगळ्यांना कल्पना आहे की भारतीय जनता पक्षाचा उमेदवार जो कोणी त्या ठिकाणी राहणार आहे कमळाच्या चिन्हावर, तो लाखाच्या 4-5 लाखाच्या मताधिक्याने निवडून येणार आहे. म्हणून खडसेंनी पळ काढला, त्याच्यामध्ये भाजपला दोष द्यायची काही आवश्यकता नाही. खडसेंना खात्री आहे ते स्वतःच्या दमावर आणि राष्ट्रवादीच्या चिन्हावर त्या ठिकाणी निवडून येऊ शकत नाही, म्हणून त्यांनी ती माघार घेतली. अजूनही त्यांनी विचार करावा आणि त्यांनी आमच्या रक्षाताई ज्या उमेदवार दिलेल्या आहेत कमळाच्या चिन्हावर त्यांच्याविरुद्ध निवडणूक लढवून दाखवावी. आदरणीय गिरीश भाऊंनी त्यांना चॅलेंज दिलं आहे, पण एक छोटा कार्यकर्ता म्हणून जमिनीवरचा जो फीडबॅक आहे, जमिनीवर मोदी सरकारच्या कामाबद्दल लोकांच्या मनामध्ये जे आश्वस्तता आहे, जे समर्थन आहे, त्याचा विचार करत मी देखील त्यांना आज पुन्हा आव्हान देतो की आमचे नेते गिरीश भाऊंनी दिलेलं आव्हान त्यांनी घ्यावं आणि आमच्या उमेदवाराच्या विरुद्ध त्यांनी निवडणूक लढवून जिंकून दाखवावी.
गौण खनिज प्रकरणामध्ये 137 कोटी रुपयांचा दंड राज्य सरकारनेच एकनाथ खडसे, रक्षा खडसेंवरती केलेला होता. तोच दंड त्यांनी नंतर स्थगिती दिली त्याला आणि एक प्रकारे हे रक्षाताईंना साथ देण्यासाठीच केलं गेलं. एकनाथ खडसेंचा सपोर्ट त्याला मिळतोय असं म्हटलं जातंय.
मी आपल्याला आधीही सांगितलं की भाजपचा उमेदवार निवडण्यासाठी जर राष्ट्रवादीचे नेते मदत करत असतील तर तिची चिंता राष्ट्रवादीने करावी, भाजपने नाही. पण मला एकच म्हणायचं आहे की ते भारतीय जनता पक्षाचा जो जनाधार आहे त्याला घाबरून मोदी सरकारचं जे काम आहे त्या सगळ्या गोष्टींचा विचार करता राष्ट्रवादीच्या नेत्यांच्या लक्षात आलेला आहे की आपला टिकाव लागणार नाही, म्हणून ते सोयीच्या पद्धतीने वागत असतील तर त्यांनी त्याची चिंता त्यांनी करावी.
तुम्हालाही असं वाटतंय की जो दंड माफ करण्यात आलेला आहे किंवा दंडाला स्थगिती दिलेली आहे, राष्ट्रवादीचे नेते सतीश पाटलांनी म्हटलं की हे एक प्रकारचं मिली राजकारण चाललेलं आहे.
आता त्यांचेच नेते म्हणताय म्हणजे ते तसं असू शकतं, पण मला आपल्या माध्यमातून सांगायचं आहे की आमचे जे कुटुंब प्रमुख आहे सन्मान्य उद्धव साहेब ठाकरे यांच्या माध्यमातून ते भाजपाला सतत प्रश्न विचारत आहे की निष्ठावान भाजपचे कार्यकर्ते आहेत कुठे, कारण की आधीचा भाजप आणि आताचा भाजप याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. आताचा भारतीय जनता पक्ष हा काँग्रेसयुक्त भारतीय जनता पक्ष झालेला आहे. यांनी आमचे काही नेते घेतले, काही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते घेतले. आणि अजून मला एक मुद्दा उपस्थित करायचा आहे, ही जी निवडणूक आहे रावेर लोकसभेची, रक्षाताई खडसे इथे निवडून येणार नाही. त्याचं कारण असं आहे कारण की यांनी जे आश्वासनं दिलेली होती 2014पासून 19पासून की आपण हे 2 कोटी रोजगार देणे होते वर्षाला, पण रोजगार काही दिले नाही, पण ते बेरोजगार करत आहे 2 कोटी लोकांना. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, या जळगाव जिल्ह्यातील जो शेतकरी वर्ग आहे, 10,500च्या वर जे शेतकरी असे आहेत की त्यांना केळी पीक विमा मिळालेला नाही. तर मला तुम्ही सांगा, यांना म्हणजे इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातून 6,500 कोटीचा गल्ला जमवता येऊ शकतो, पण शेतकऱ्याच्या खात्यामध्ये यांना केळी पीक विम्याच्या संदर्भामध्ये यांना पैसे देता येत नाही. तर हे म्हणजे सूडबुद्धीचं राजकारण आहे. म्हणून उद्धव साहेबांच्या नेतृत्वामध्ये आम्ही या महाराष्ट्र राज्यामध्ये मोठा भाऊ म्हणून सर्वात जास्त जागा लढवत आहोत आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून सर्वात जास्त स्ट्राईक रेट आमचाच असेल.
रक्षा खडसेंच्या विरोधात आज राष्ट्रवादीकडे प्रबळ उमेदवार नाही असं वाटतंय. असं पण एक सांगण्यात येतंय की उद्धव ठाकरे गटाच्या वतीने सुद्धा या ठिकाणी उमेदवाराची चाचपणी केली जाते. तुम्हाला काय वाटतंय,
जर महाविकास आघाडीच्या माध्यमातून शरदचंद्रजी पवार साहेब असतील किंवा आमचे उद्धव साहेब असतील किंवा काँग्रेसचे आमचे नाना पटोले साहेब असतील, यांनी जर आदेश दिला तर 100% Raver लोकसभा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष लढवणार. पण आमच्या मित्र पक्षाच्या संमतीनं आमच्याकडे भरपूर सक्षम उमेदवार आहे आणि आम्ही निवडून येणार.
तशी चाचपणी सुरू आहे असं वाटतंय तुम्हाला?
100% सुरू आहे. निवडणूक कोणतीही असो, उद्धव बाळासाहेब ठाकरेचा प्रत्येक निष्ठावंत शिवसैनिक प्रत्येक निवडणुकीला तयार आहे. आम्ही राजकीय युद्धासाठी तयार आहोत आणि भाजपाला आम्ही चारी मुंड्या चीत केल्याशिवाय राहणार नाही.
डॉक्टर साहेब, मला एक सांगा की एकीकडे आपण पाहतोय की उन्मेष पाटलांची उमेदवारी कापली गेलेली आहे. मागच्या वेळेला जर विचार केला तर सगळ्यात जास्त मताधिक्याने ते विजयी झालेले होते. काय कारण आहे त्यांची उमेदवारी कापली गेली
भाजपमध्ये उमेदवाराच्या चेहऱ्यावर निवडणूक लढवली जात नाही, तर चिन्हावर निवडणूक लढवली जाते. कारण भाजपचा कार्यकर्ता आणि भाजपचं केडर जे आहे, आज 1970 बूथवर प्रत्येक ठिकाणी 50 कार्यकर्त्यांची फौज आहे. 55,000 कार्यकर्ते आमचे फोन नंबर EPIC कार्डचे तयार आहेत. यांना माझं चॅलेंज आहे, यांनी 5,000 कार्यकर्त्यांची यादी द्यावी. दुसरी गोष्ट, उमेदवारीचा प्रश्न जळगाव लोकसभेतला. मागच्या वेळी आदरणीय स्मिताताईंची उमेदवारी रद्द करून उन्मेषदादांना उमेदवारी देण्यात आली. उमेदवाराचं वय असेल, काही वेगवेगळ्या निकषांचा हे करून, अशा परिस्थितीत देखील आदरणीय स्मिताताई उन्मेषदादांचा खांद्याला खांदा लावून प्रचार करत त्यांना विक्रमी मताधिक्याने निवडून आलं. आता यावेळी जेव्हा उमेदवारी बदलण्यात आली आणि स्मिताताईंना उमेदवारी देण्यात आली आणि उन्मेषदादांच्या ऐवजी स्मिताताईंना संधी मिळाली, तर उन्मेषदादांचं स्टेटमेंट आहे की मी पक्षासोबत आहे, स्मिताताईंच्या खांद्याला खांदा लावून त्यांना विजयी करेल.
त्यांनी काम केलं नाही असं म्हणायचं का?
असा काही प्रश्न नाही. पक्षाच्या नजरेत त्यांच्यासाठी दुसरी कोणती संधी असेल
मग तोच निकष रक्षाताईंच्या बाबत का नाही लावण्यात आला?
असं काही नाही आहे ना. प्रत्येक मतदारसंघाची परिस्थिती वेगवेगळी असते, त्याच्यामुळे तसं काही सांगणं काही हे नाही. मी तुम्हाला आधीच सांगितलं की एका विशिष्ट प्रक्रियेच्या मार्फत भाजपमध्ये उमेदवारी निश्चित केली जाते. जनमताचा कौल असेल, विचार परिवाराचं हे असेल, पार्लमेंटरी बोर्ड असेल, स्टेटच्या नेत्याची शिफारस असेल, वेगवेगळ्या नेत्यांना वेगवेगळे निकष लावले जातात. विनोद तावडेजींच्याबद्दल आपण अशीच कंडी उठवली, बावनकुळेंच्याबद्दल अशीच कंडी उठवली, पत्ता कापला. आज बावनकुळे पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत, विनोद तावडे केंद्रीय सरचिटणीस आहेत. तर भाजपमध्ये उमेदवारीच्या जबाबदारीचं जे वितरण असतं त्याच्यामध्ये एक वेगवेगळी प्रक्रिया असते आणि अनेक लोकांना संधी देण्याचा प्रयत्न असतो.
अनेक लोकांना संधी देण्याचा प्रयत्न असतो असं त्यांच्याकडनं सांगण्यात येतं आहे. स्मिता वाघ जे आहेत त्यांना आता उमेदवारी मिळालेली, मागच्या वेळेला कापण्यात आली होती. तुम्हाला काय वाटतंय, त्यांना कशा प्रकारचा प्रतिसाद मिळणार?
स्मिता वाघ यांना उमेदवारी मिळाली त्याबद्दल
कारण शिवसेना या त्यांच्या विरोधात या ठिकाणी लढणार आहे.
स्मिता वाघ यांना उमेदवारी मिळाली त्याबद्दल आम्ही भारतीय जनता पक्षाचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो, कारण की ही महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात जास्त लीडनं जी जागा जिंकून येणारी आहे ती आमची जळगाव लोकसभेची आहे. त्याचं कारण असं आहे की भारतीय जनता पक्षामध्ये प्रचार करण्यासाठी निष्ठावान भाजपचे कार्यकर्ते नाहीत. जे निष्ठावान होते ते सतरंजा उचलण्याचं काम करत आहे आणि जी त्यांची प्रचार यंत्रणा आहे, भारतीय जनता पक्ष ही सरकारी यंत्रणाला हाताशी धरून जे काही ED असेल, IT sale असेल, CBI असेल, ह्या यंत्रणेला ते हाताशी धरून प्रचार त्या करतायत. म्हणजे जे काही समजा कोणी मातबर नेता असेल त्याच्यामागे EDची चौकशी लावायची, जेणेकरून त्या फोडाफोडीचं राजकारण करायचं आणि हे देवेंद्र फडणवीसांचं फोडाफोडीचं राजकारण 100% त्यांच्या माथ्यावर पडणार आहे. त्यांचा खूप मोठ्या फरकाने इथे पराभव होणार आहे असं मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो. आणि राहिला विषय Raver लोकसभेचा, आमचे जे भारतीय जनता पक्षाचे मित्र आहेत त्यांना माहिती नसेल, पण काल परवापासून भारतीय जनता पक्षाने Raver लोकसभेचा पुन्हा सर्वेक्षण हातामध्ये घेतलेला आहे की रक्षा खडसेंना उमेदवारी द्यायची किंवा नाही द्यायची, असं मला आपल्या माध्यमातून सांगायचं आहे. उमेदवारी त्यांचे कोणी असो, महाविकास आघाडीच्या माध्यमातून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये 100% आमचा स्ट्राईक रेट हा जास्त असेल.
अशोक भाऊ, मोदी गॅरंटी हा विषय भाजपला उपयोगात येणार आहे रक्षाताई आणि स्मिता वाघ यांना?
ह्यावेळेस मोदी गॅरंटी ह्या कुठल्याही प्रकारचा उपयोगात येणार नाही, कारण मोदी गॅरंटी आता ते मोदी सरकारने आल्यापासून केंद्र सरकार म्हणणंच मुबान झालेले असल्यामुळे फक्त मोदी सरकार मोदी सरकार या मोदी सरकारच्या नावाने लोकसुद्धा कंटाळलेले आहे. त्यांना चांगले उमेदवार चालत नाही. एक जळगाव लोकसभेचे उमेदवार उमेश पाटील टॉप 10मध्ये ते 10मध्ये एक उमेदवार होते, चांगले खासदार होते, परंतु अशा उमेदवार खासदाराचं तिकीट काटून भारतीय जनता पार्टीने जे कानाखालचे लोक असतात त्यांनाच उमेदवारी दिली गेली आहे. आणि भारतीय जनता पार्टीचं एकच धोरण आहे, त्यांचं कार्यकर्ते नाही पण त्यांचं टीम काम करणारी CBI, ED, income tax ह्या सर्व त्यांच्या यंत्रणा काम करत असल्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला मत मागायचा अधिक मागणार नाही, परंतु ही यंत्रणा मत मागत आहे. म्हणून भारतीय जनता पार्टीला जे आहे ते कार्यकर्त्याची आयात करणाऱ्या कार्यकर्त्याची गरज आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा ह्यावेळेस चांगला दारुण पराभव होईल एवढी.
रक्षा खडसेंची उमेदवारी ही राष्ट्रवादी कार्यकर्त्यांची गोची झाली असं एक चर्चा म्हटली जाते, कारण रक्षा खडसेंचे ते कार्यकर्ते पूर्वीच्या काळात राहिलेले, आज विरोधात प्रचार करायची वेळ आली आहे.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जे कार्यकर्ते ते पक्षाचे जे उमेदवार राहतील महाविकास आघाडीचा त्याचा पूर्ण प्रचार करतील. त्यात खडसेसाहेब असतील, रोहिणीताई असतील, कारण रोहिणीताई ह्या महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्ष असल्यामुळे त्यांना पूर्ण महाराष्ट्रात फिरावं लागेल, म्हणून त्यांनी आपली ते उमेदवारी न घेता महाराष्ट्रात पक्षाने जी जबाबदारी ते पूर्ण करण्यासाठी ते पूर्ण महाराष्ट्राचा दौरा करणार आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीला ह्यावेळेस आम्ही पराभूत करून दाखवू आणि चांगल्या मताने पराभूत करून दाखवू.
उन्मेष पाटलांची उमेदवारी कापण्यात आलेली आहे, तुम्हाला काय वाटतं?
काय आजपर्यंत जळगावमध्ये उन्मेषदादा दिसले नाही. लोक सर्व हेच म्हणत होते, कोण खासदार आहे आपल्या जळगाव शहराचे, कोण खासदार आहेत, हेच लोक प्रश्न विचारत होते. आणि आज भाजपला एक एक जागेसाठी संघर्ष करायचा दिसतोय. तसंच रावेरमध्ये सुद्धा अमोल जावडेंना आजपर्यंत तयारी करायला सांगितलं आणि अचानक त्यांचं तिकीट कापून रक्षाताईंना तिकीट देण्यात आलेलं आहे. तसंच त्याच प्रकारे उन्मेषदादांना सुद्धा ते इतके कार्यशील होते, इतके त्यांनी बलून बंधारे बांधले, इतकं सर्व केलं, इतक्या मोठ्या मतांनी ते निवडून आले आणि मग पहिल्याच टर्ममध्ये त्यांचं तिकीट कापून का त्यांना दुसऱ्यांना त्या ठिकाणी उमेदवारी दिली जाते, हे मला भाजपला विचारायचं.
म्हणजे काम केलं नाही असं म्हणायचं तुम्हाला?
नाहीच केलं आहे. त्याचमुळे आज एक एक जागेसाठी त्यांना विचार करावा लागतोय. कधी त्यांनी काम केलं असतं तर उन्मेषदादांसारखा तरुण खासदार हा कुठे नाही आहे आणि जो इतक्या मतांनी निवडून आलेला आहे त्याच व्यक्तीला तुम्ही घरी बसवून तिथे दुसऱ्या व्यक्तीला तिकीट दिलं जात आहे, याचा प्रश्न त्यांना विचारायला हवा.
खासदार उन्मेष पाटलांनी काम केलं नाही म्हणूनच त्यांचं तिकीट कापलं गेलं, अशा प्रकारच्या प्रतिक्रिया राष्ट्रवादीचे उमेदवार देत आहेत. राष्ट्रवादीचे पदाधिकारी आहेत आपल्यासोबत. अशोक भाऊ, काय सांगाल, राष्ट्रवादीला उमेदवार मिळत नाही रक्षाताईंच्या संदर्भामध्ये, इथे कुठेतरी नाथाभाऊंची भूमिकेवरती प्रश्नचिन्ह लोकांमध्ये उपस्थित केलं जात आहे.
या ठिकाणी महाविकास आघाडीकडे एक सक्षम उमेदवार आहे ते, परंतु मागील नाथाभाऊ स्वतः ह्या ठिकाणी दावेदार होते, परंतु त्यांना मध्ये अरेस्ट अटॅक आल्यामुळे त्यांच्यावर मोठी शस्त्रक्रिया झाली. त्या शस्त्रक्रियेतून डॉक्टरांनी त्यांना सल्ला दिला की अजूनही त्यांचे 2 ब्लॉकेज असल्यामुळे डॉक्टरांनी तो सल्ला दिलेला आहे. त्यामुळे नाथाभाऊ एक पर्यायी उमेदवार होते, राष्ट्रवादीकडे सक्षम उमेदवार होते. त्यामुळे पक्षाकडे उमेदवार अजूनही त्यांच्या ते जे सांगतील तो उमेदवार देतील आणि त्या उमेदवाराला ते आमदार एकनाथरावजी खडसे साहेब हे निवडून आणतील आणि पर्यायी उमेदवार आमच्याकडे आहे.
पण पक्षाच्या वतीने काही पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी रोहिणी खडसेंचं नाव पुढे घेतलं, मात्र त्यांनी सुद्धा नकार दिला आणि इथेच खरं हा प्रश्न उपस्थित झाला आहे.
कारण काय रोहिणीताईंचा पर्यायी की एकाच घरात सर्व उमेदवारी दिल्या जाता, म्हणून आम्ही पर्यायी खडसे साहेबांनी स्वतः सांगितलं की जो पार्टी निर्णय घेईल त्या उमेदवाराला आम्ही निवडून आणू आणि त्यामुळेच रोहिणीताईंनी की बुवा एकाच परिवारातले उमेदवार नको आणि त्याच्यामुळे लोकांना भ्रमात राहील की बुवा हे पक्षाचा कुठेतरी त्या भाजपाच्या उमेदवाराचा प्रचार करणार नाही आणि इकडे लक्ष देतील किंवा मुलीचा प्रचार करणार नाही किंवा भाजपच्या ज्या खासदार आता आले आणि ते उमेदवार आहेत त्यांचाच प्रचार करतील, हा दुरावा मतदारामध्ये होणे म्हणून रोहिणीताईंनी हा नकार दिलेला आहे.
एकीकडे आता यांनी सांगितलं की रोहिणीताईंनी एकाच घरात असल्यामुळे नकार दिल्याचं म्हटलेलं आहे. काल सतीश पाटील आहेत, राष्ट्रवादीचेच बडे नेते आहेत, त्यांनी मात्र एकनाथ खडसेंच्या भूमिकेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे की एक प्रकारे आपल्या सुनेला सोयीचं राजकारण म्हणून उमेदवारी नाकारता येते.
असं चुकीचं आहे की खरी तर गोष्ट अशी आहे की राष्ट्रवादीकडे भरपूरसे असे नेते आहेत की ज्यांना उमेदवारी भेटण्याचे चान्सेस आहेत. आपल्याकडे रवींद्र भैया पाटील आहेत की जे पण बडे नेते आहेत त्यांना पण रक्षाताईंच्या विरोधात हे उमेदवारी भेटू शकते. उमेदवार भरपूर आहेत, त्याचे शरद पवार साहेब त्याची चाचपणी करताय आणि लवकरात लवकर आपल्यासमोर चांगला उमेदवार येईल याची गॅरंटी आहे.
म्हणजे भाजपने ज्यावेळेला अनेक आरोप एकनाथ खडसेंवरती लावले आणि त्यानंतर खडसेंना पक्ष सोडावा लागला, अशा अडचणीच्या काळात राष्ट्रवादीने एकनाथ खडसेंना उमेदवारी दिली, त्यांची साथ दिली आणि आता मात्र तेच पक्षाला अडचणीत आणताय असं सतीश पाटील म्हणतायत.
आजपर्यंत असं होतं की जेव्हा खरा जो काळ आहे हा शरद पवार साहेबांनी म्हणजे नाथाभाऊंना एकत्र करून दिलेला आहे. पण विषय असा आहे की फक्त प्रकृतीमुळे नाथाभाऊ हे उमेदवारी लढवत नाही आहे, नाहीतर रक्षाताई असतील किंवा समोर कोणीही असतील तरी नाथाभाऊंनी ती लढवली असती. पण डॉक्टरांच्या सल्ल्यामुळे फक्त डॉक्टरांनी नाही सांगितलं आहे म्हणून ते उमेदवारी नाही लढवत आहे.
पण त्यांचा हाच प्रश्न आहे की तुम्हाला नाही सांगितलंय म्हणजे नाथाभाऊंना, तर रोहिणीताईंना का हे करायचं? कारण खडसे परिवारातला जर उमेदवार असेल तरच रोहिणी रक्षाताईंना एक तुल्यबळ उमेदवार स्पर्धा करू शकतो असं त्यांचं मत आहे. दुसरा उमेदवार नाही आहे त्यांच्याकडे.
खरं तर असं होतं की रोहिणीताई ही फक्त आपले मुक्ताईनगर गेल्या 2-3 वर्षांपासून मुक्ताईनगर मतदारसंघातच फिरते आहे. खरं तर त्यांची पूर्ण Raver लोकसभा मतदारसंघात फिरण्याची तयारी नाही आहे अजूनपर्यंत, म्हणून त्यांची अशी इच्छा होती की मी यालाच आमदारकीलाच तयारी करावी अशी त्यांची इच्छा आहे.
मला एक सांगा की तुम्ही राष्ट्रवादीच्या मित्र पक्षातले आहात आणि राष्ट्रवादीची रावेरसाठी जागा ही काँग्रेसने अगोदर दावा केलेला होता, मात्र राष्ट्रवादीकडेच ही जागा गेल्याचं सांगण्यात येत आहे. तुम्हाला काय वाटतं की काँग्रेसकडे असती तर हा प्रश्न निर्माण झाला नसता?
नक्कीच हा प्रश्न निर्माण झाला नसता, काँग्रेसकडे राहिली असती तर, कारण काँग्रेसचा तो बालेकिल्ला आहे आणि आतापर्यंत आमचे आमदार आहेत शिरीषदादा तिथनं निवडून येतात, आमच्या नगरपालिका आहे, जिल्हा परिषद आहे, काँग्रेसकडे राहिली असती तर हा प्रश्न निर्माण झाला नसता. परंतु इंडिया आघाडीने असं ठरवलेलं आहे की ज्या पद्धतीने मोदी सरकार चाललेलं आहे त्या मोदी सरकारला थांबवण्यासाठी इंडिया आघाडीच्या प्रत्येक घटकाने ज्या ज्या ठिकाणी ठरलेलं आहे जिथे तुल्यबळ उमेदवार असेल, आता नाथाभाऊ हे जिल्ह्याचे आणि राज्याचे नेते असलेले आणि तुल्यबळ उमेदवार होते, परंतु काही त्यांच्या तब्येतीच्या कारणास्तव ते जरी थांबले परंतु त्यांची शक्ती अशी की उमेदवार आमचा आघाडीचा कोणी असू द्या, भाऊ फिरले म्हणजे आमचा तिथे विजय नक्की आहे, आघाडीचा विजय हा असणारच आहे.
आता पुढची भूमिका काय असणार आहे तुमची? आता राष्ट्रवादीचा उमेदवार कोण अजून निश्चित होऊ शकलेला नाही.
राष्ट्रवादीकडेही भरपूर चांगले चांगले नेते आहेत. आता आमच्या मित्रपक्षांनी सांगितलं रवींद्र भैया आहेत, नंतर संतोष भाऊ आहेत, बाकीचे बरेच काही मंडळी आहेत आणि वेळप्रसंगी वरिष्ठांनी जर आदेश दिले तर आमच्या काँग्रेसचेही बरेच उमेदवार आहेत, स्वतःहून शिरीषदादा उमेदवार असतील, आमचे बाकीचे मंडळी आताच आमच्याकडे नुकते आलेले आमच्या प्रतिभा शिंदे त्याही उमेदवार असतील, मायनॉरिटी म्हटलं तर आमचे सलीम पटेल आहेत, त्यांचा तर इतर जिल्ह्यामध्ये आणि आपला जो मतदारसंघ आहे मलकापूर नांदुरा तिथे चांगला त्यांचा संपर्क आहे. आमचा विजय हा निश्चित आहे आणि मोदी साहेबांना हे कळालेलं आहे. त्यामुळे मी नेहमी सांगतो की आमचे तुल्यबळ लोक यांनी फोडायचे, कारण यांच्या कर्तृत्वावर यांना विश्वास नाही. यांनी जे पेरलेलं आहे हे यांच्या अंगलट येणार आहे. म्हणून हे आमचे राष्ट्रवादीचे असतील, काँग्रेसचे असतील, हे नेते फोडून हे त्यांना प्रोटेक्ट करतायत.
कशी जाईल असं वाटतंय तुम्हाला?
जळत जाईल, सोपी नाही आहे, त्यांना वाटतं तितकं सोपं नाही आहे. एक लोकसभा म्हटले की हा काही जिल्ह्याचा विषय नाही आहे. माननीय पंतप्रधानांनी जे काही पेरलेलं आहे, मी अगोदरही बोललो, ते उगवणार आहे. जुमलेबाजांचं हे सरकार, एकीकडे प्राईम मिनिस्टर म्हणतात की आम्ही प्रत्येकाच्या खात्यावरती 15 लाख टाकू आणि त्यांचे दुसरे सरकार सांगतो ये तो जुमला आहे. यावरून जनतेला कळतं ना की इथे रक्षाताई असो का कुणी असू द्या, परंतु आजचं जे वातावरण आहे ते मोदी साहेबांच्या विरोधातलं आहे आणि नक्कीच आमच्या महाविकास आघाडीचा हा विजय हा असणार आहे.
तर आपण आता या राजकीय कार्यकर्त्यांशी बातचीत केलेली आहे. प्रत्येक पक्षानं आपली भूमिका या ठिकाणी मांडलेली आहे. भाजपनं असं म्हटलेलं आहे की रक्षाताईंनी जे काही विकास कामं केलेली आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवरती त्यांना पुन्हा एकदा उमेदवारी मिळाली आणि त्या विजयी होतील असा भाजपच्या वतीनं दावा करण्यात येतोय. राष्ट्रवादी आणि काँग्रेस आणि उद्धव ठाकरे बाळासाहेब शिवसेनेच्या वतीने मात्र रक्षाताईंना ही निवडणूक जड जाईल अशा प्रकारच्या प्रतिक्रिया देण्यात आलेल्या आहेत, कारण यावेळेला एकनाथ खडसे त्यांच्यासोबत नाहीत आणि हीच त्यांच्या दृष्टीने अडचणीची बाब राहील असं सांगण्यात येत आहे. चंद्रशेखर नेवे, ABP Majha, Jalgaon.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.